Gokak शहरात मंगळवारी पहाटे 3 ते 4च्या सुमारास घरात कोणी नसल्याचे पाहून दरवाजाची कडी तोडून चोरट्यांनी 700 ग्रॅम सोने लंपास केले आणि पसार झाले. गोकाक विद्यानगर परिसरातील व्यापारी श्रीराम चौधरी यांच्या घरातील 700 ग्रॅम सोन्यावर चोरट्यांनी हात साफ केला. याबाबत माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे CPI Sureshbabu बांडीवड्डर आणि PSI के. वालिकार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व गुन्हा नोंदवून चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. चोरट्यांनी सुरुवातीला दुसऱ्या घरात चोरीचा प्रयत्न केला, पण तिथे काहीच हाती न लागल्यानं त्यांनी शेजारील श्रीराम चौधरी यांच्या घरात कोणी नसल्याचं पाहून दरवाजाचे कुलूप तोडून 700 ग्रॅम सोने लंपास केले. घर मालक श्रीराम चौधरी बाहेरगावी गेल्याचा फायदा चोरट्यांनी घेतला. पोलिसांकडून नेहमीच व्यापारी व नागरिकांना CCTV बसवण्याचा सल्ला देण्यात येतो. तसेच प्रवासाला निघताना स्थानिक पोलिसांना माहिती द्यावी असेही सांगितले जाते. मात्र नागरिक या सूचना गांभीर्याने घेत नाहीत, त्यामुळे अशा चोरीच्या घटना घडतात. विद्यानगर परिसर हा शांत आणि कमी रहदारीचा भाग असल्याने घरात ठेवलेले मोठ्या प्रमाणातील सोने चोरीला गेल्याबद्दल स्थानिकांनी शंका व्यक्त केली आहे. तरी आता तरी सार्वजनिक ठिकाणी आणि घरांमध्ये CCTV बसवून कायद्याला सहकार्य करावे, म्हणजे अशा चोरीच्या घटनांना आळा घालता येईल, असे पोलिसांनी सांगितले. मनोहर मॅगेरी, KMM Marathi, Gokak.